Hiranyakeshi साखर कारखान्याचे संचालक काही दिवसांपूर्वी Jolle यांना सोडून कत्ती आणि ए.बी. पाटील यांच्या गटात गेले होते. पण काहीच दिवसात त्यांनी त्यांनाही सोडून पुन्हा Jolle यांच्यासोबत उभे राहिले आहेत. अलीकडे संकेश्वर येथे झालेल्या भाजप नेत्यांच्या बैठकीत आमदार बालचंद्र जारकीहोळी यांचे Jolle यांना सोडून गेलेले हिरण्यकेशी साखर कारखान्याचे संचालक पुन्हा Jolle यांच्या बाजूला आले, हे ऐकून आश्चर्य नाही असं म्हणणं सत्य ठरल्याचे लोक बोलत आहेत. माजी खासदार रमेश कत्ती आणि माजी मंत्री ए.बी. पाटील हे कारखाना सुरू करण्यासाठी आर्थिक व्यवस्था करत नाहीत, यामुळे कारखान्याच्या संचालकांमध्ये असमाधान होते. शेवटी कारखाना सुरू करण्यासाठी संचालकांना Jolle यांची मैत्री आवश्यक ठरली. पुन्हा Jolle जारकीहोळी यांच्या गटात कारखाना गेला असून कत्ती ए.बी. पाटील यांच्या राजकीय खेळाला जारकीहोळी यांनी चेकमेट दिली आहे. Sachin Kamble, KMM Marathi, Hukkeri.